अनेक ठिकाणी फिरलो, शिवसन्मान जागर परिषदा, कुणी कुणी भूमिका घेतली, जस्टिस पी बी सावंत, नेमाडे, मेसराम साहेब, प्रकाश आंबेडकर, सगळ्यांनी भूमिका घेतल्या, सगळ्यांनी, अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप, आरपीआय, आठवले साहेबांनी सुद्धा पुरंदरेच्या पुरस्काराला विरोध केला, ज्ञानेश महारावांनी विरोध केला, सगळ्यांनी विरोध केला, जयसिंगराव पवारांनी विरोध केला, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसनी त्या विषारी पुरंदरेला पुरस्कार दिला, ज्यांना आयुष्यभर छत्रपती शिवाजीराजेंची जिजाऊंची बदनामी केली, त्या पुरंदरेला पुरस्कार दिला. पण ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी समजणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार येतं, त्यावेळेस त्यांना कधी जयसिंगराव पवार आठवतात का? त्यांना कधी वामनदादा कर्डक आठवतात का? त्यांना कधी बाबा आढावांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा असं त्यांना कधी वाटलं का? याचा देखील आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. प्रदीप दादा सांगत होते, मेसराम साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये इथल्या गोरगरीब कष्टकरी श्रमकऱ्यांचा कैवार घेऊन लढा उभारलेला आहे आणि अनेक वर्षापासून मेसराम साहेब, प्रवीण दादा हे काम करतात. इथल्या कष्टकरी श्रमकरी शेतकरी बहुजन समाज सत्तेत आला पाहिजे, प्रामाणिक लोक सत्तेत गेले पाहिजे, ते लढणारे आहेत, बोलणारे आहेत, भूमिका घेणारे आहेत. ते सत्ता नसली की फुले शाहू आंबेडकर आणि सत्तेत आले की मुलगा नातू जावई व्याही, अशी परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या विद्यमान राजकारणाची. अहो, मराठी भाषा अभिजात भाषेचा दर्जा नाही. तुम्ही म्हणाल काय उपयोग आहे अभिजात भाषेचा दर्जा? अहो, कोट्यावधी रुपयाची तरतूद आहे केंद्र सरकारची. एका भाषेला जर का अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती अकॅडमी स्थापन करता येते. त्या भाषेच्या वृद्धीसाठी फंड्स आहेत केंद्र सरकारचे. कन्नड भाषेला, तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, कारण तामिळनाडूचे आणि कर्नाटकातल्या खासदारांनी लोकसभेमध्ये गोंधळ घातला, सरकारला धारेवरती धरलं. मनमोहन सिंगच्या काळामध्ये कन्नड आणि तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी ही खूप प्राचीन आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या तिसऱ्या शतकामध्ये सुद्धा मराठीचे उल्लेख सापडतात. पुणे जिल्ह्यातील पाले या ठिकाणी पहिला शिलालेख सापडला आहे मराठीचा, नमो आर्यंताणा, प्राकृत मराठी भाषेतला. दुसरा शिलालेख दहाव्या शतकामध्ये कर्नाटकातील श्रवणबेळगोळ या ठिकाणी सापडलेला दहाव्या शतकात, आतापासून एक हजार वर्षापूर्वी. चामुंडराय करिवेले, गंगराय सुताले करिवेले. तमिळ, मराठी आणि कन्नड असे तीन शिलालेख आहेत. असे एक आहे गोमटेश्वराच्या पायथ्याला, असे एकच आहे, भाषा भिन्न आहे, तमिळ, कन्नड आणि मराठी. त्या भाषा भगिनी त्या कन्नड, तमिळ आणि मराठी समकालीन भाषा भगिनी. मराठीतलं पहिलं चरित्र लीळा चरित्र चक्रधरांचं माहीम भट्टांनी लिहिलं, हे भारतातील सर्वात प्राचीन चरित्र समजलं जातं. त्या मराठी भाषेला अजून अभिजात भाषेचा दर्जा नाही.
भाषा भगिनीतल्या तीन भगिनीपैकी कन्नड आणि तमिळला मिळाला. मराठी भाषेला अजून अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही. ते स्वतःच्या कारखान्यासाठी, संस्थांसाठी सुप्रीम कोर्टात जातात, मंत्र्यांना भेटतात, पंतप्रधानांना भेटतात. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्रातल्या किती खासदारांनी किती खासदारांनी संसद सदस्यांनी राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये गोंधळ घातला, सरकारला धारेवरती धरलं. आहे का काय रेकॉर्ड? या सगळ्या बाबीचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. दादोजी कोंडदेवचा पुतळा हटवल्यानंतर गडकरीचा पुतळा हटवला. शिवप्रेमी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी राम गणेश गडकरीचा पुतळा त्या संभाजी उद्यानामध्ये होता. आता संभाजी उद्यानामध्ये गडकरीचा पुतळा असंच कारण काय? विवेकानंद उद्यान आहे, पुतळा विवेकानंदाचा. बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे, पुतळा बाबासाहेब आंबेडकरांचा. सावित्रीबाई फुलेंचं उद्यान आहे, सावित्रीबाई फुलेंचा पुतळा पाहिजे. उद्यान छत्रपती संभाजी महाराज नाव आहे, संभाजी उद्यान, आणि पुतळा गडकरीचा. कुणी मोर्चा काढला होता, आंदोलन केलं होतं का? कुणीच नाही. पुतळा कसं काय गडकरीचा आला? आम्ही सगळी माहिती घेतली. आत्रे काहीतरी नगरसेवक असताना त्यांनी तो पुतळा बसवला. गडकरीचाच का? या गडकरीनं राजसन्यास नावाचं नाटक जे संभाजीराजावरती लिहिलंय, अत्यंत घाणेरड्या भाषेत लिहिलंय. इथं जाहीर सभेत आपण सांगू शकत नाही आणि सांगूही नाही या मताचा मी आहे. इतकं अत्यंत आक्षेपार्ह त्या राजसन्यास नाटकामध्ये संभाजीराजाबद्दल लिहिलेलं आहे. त्या गडकरीचा पुतळा संभाजी उद्यानामध्ये, तो पुतळा मला अभिमान आहे, शिवप्रेमी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी तोडून टाकला. कारण अनेक वेळा महापालिकेला सांगितलं, त्यांनी काढला नव्हता. पुतळा काढला. पुतळा काढून माझ्या माहितीप्रमाणे दहा वर्ष झाली असतील. संभाजीराजांचा पुतळा आणखीन बसवलेला नाही. पुतळा तयार आहे. विधान परिषदेचे आमदार अनिल भोसले यांच्या फंडातून त्या ठिकाणी सगळं कामकाज झालेलं आहे. प्रवेशद्वार झालंय, पुतळा तयार आहे. बसवायची हिंमत का नाही? म्हणजे यांच्या सोयीचे पुतळे उभारायचे, चुकीचे पुतळे उभारायचे, नको त्या नालायक लोकांना काम द्यायचं. अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या इतिहासाची विडंबना आणि विटंबना सुरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय कीर्तीचं स्मारक व्हावं यासाठी अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. छत्रपती शिवाजीराजांचं स्मारक सुरू व्हावं, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं स्मारक व्हावं यासाठी अनेक वर्षापासून लढा सुरू आहे. अरबी समुद्रामध्ये स्मारकाचं उद्घाटन समारंभ पण झाला. शिवस्मारक पंतप्रधान आणि माननीय नरेंद्र मोदी आणि माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस उद्घाटन समारंभ झाला. उद्घाटन समारंभासाठी सुमारे दहा कोटी रुपये खर्च झाले. आणखीन एक वीट ही शिवस्मारकाची बसवलेली नाही. हे दहा कोटी रुपये फडणवीस आणि माननीय मोदी यांच्याकडून काढून घेतले पाहिजे. दहा कोटी महाराष्ट्राचे तुम्ही उद्घाटन समारंभासाठी वापरले, पण साधी वीट बसवली नाही यांनी. त्यांची स्मारकं कशी उभी राहतात? लगेच निर्विवाद उभी राहतात. पण शिवस्मारकासाठी मुंबईमध्ये जागा नाही आहे ना, अरबी समुद्रामध्ये. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजीराजांनी जीव धोक्यात घालून लढा दिला, संघर्ष केला, निद्रेचे चार तास सोडले तर वीस वीस तास लढा दिला, मावळ्यांना संघटित केलं, राज्य उभं केलं, ते शिवस्मारकाची टिंगल सुरू आहे. अशी एकूण परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. पण ज्या संभाजी ब्रिगेड आणि भारत मुक्ती मोर्चा एकत्र येतो त्यावेळेस इतिहास घडतो. प्रदीप दादा या ठिकाणी आहेत. निश्चितपणे महाराष्ट्राचा वर्तमान बदलल्याशिवाय आणि भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कोकाटे सर, या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण एम एन न्यूज महाराष्ट्र या फेसबुक सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, ते शेअर करावं.